नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघत आहोत XUV 700 ax7L fully top model. जसं नाव तशी गाडी आहे आणि बघू शकतात त्याचा ब्रॉडनेस. हा डिस्प्ले मॉडल आहे. तर बघू शकतात त्याचा बोनट किंवा जॉईंट आहे आणि जशी गाडी, जसं नाव तशी बॉडी असं आपण बोलू शकतो. फुल्ली automatic आहे. तुम्हाला बाहेरून जो दाखवला, आता मी तुम्हाला आतून गाडी दाखवतो. तर बघू शकतात, सीट पण ऑटो ॲडजस्ट आहे. जसं मी बसेन तशी सीट automatic आपल्याला ॲडजस्ट करते. मी जसे गाडी चालू केली, बघू शकतात मी आता हळूहळू पुढे येतो आहे. तर ॲडास सिस्टम आहे, फुल डिस्प्ले बघू शकतात तुम्ही, खूप मोठा डिस्प्ले आहे तिचा. आणि मी आता स्टार्ट करतो गाडी. बघू शकतात केवढा जायंट डिस्प्ले आहे की माझ्या मोबाईलच्या ह्याच्यात नाही येत आहे, डिस्प्लेमध्ये नाही येत आहे. फुल्ली automatic आहे, ऑटो हँडब्रेक आहे हिला. तर पुश केलं की हँडब्रेक सोडला जातो आणि जस्ट असं अप केला की हँडब्रेक लागला जातो. ऑटो होल्ड पण आहे. ऑटो होल्डमध्ये एक चांगलं असतं की म्हणजे जसं आपण ट्राफिकमध्ये आहे तर ऑटो होल्ड होऊन जातो तुमचा हँडब्रेक आणि जसंच तुम्ही ॲक्सिलेटरवर ब्रेक रिलीज करतात आणि पाय ठेवतात, त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट रिलीज होतो तो. आणि हा रोटरी टाईप आहे सगळं. इकडे जे तुमचं डिस्प्ले आहे त्याला इकडनं ॲडजस्ट होतं. त्याच्यात होम आहे, म्युझिक सिस्टम आहे, कॉल रिसिवर आहे. आणि हे आपलं रेग्युलर जसं ऑटो गाडीमध्ये जसं नॉर्मली असतं, जसं पार्क आहे, रिव्हर्स आहे, बघू शकतात, न्यूट्रल आहे, ड्राईव्ह मोड आहे. त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं लेफ्टला शिफ्ट केलं तर ही आपलं मॅन्युअल मोडमध्ये जाते. बघू शकतात, रिव्हर्स कॅमेरा ऑलरेडी ऑन आहे. आणि बाकीचे क्रूज सिस्टम पूर्ण तुमच्या स्टेअरिंगवर आहे, क्रूज सिस्टम आहे. आणि इकडनं तुम्ही व्हॉल्यूम कंट्रोल करू शकतात, मोबाईल उचलू शकतात, इकडनं चॅनल चेंज करू शकतात, गाणी चेंज करू शकतात तुम्ही. आणि बाकी बोलायचं गेलं तर मागे एवढा मोठा स्पेस आहे, काय विचारू नका. खूप माणसं कम्फर्टेबल बसू शकतात मागे. मागची सीट एकदम भारी आहे आणि हँडरेस्ट दिलेलं आहे, इथेही दिलेलं आहे.
असं बोललात तर तुम्हाला खूप जागा आहे इथे ठेवण्यासाठी आणि कम्फर्टेबल गाडी आहे एकदम. बघू शकतात डॅशबोर्ड केवढा मोठा आहे तुमचा. इझी ड्राईव्ह आहे, तुम्हाला काहीच नाही. सनरूफ आहे याचा, बघू शकतात सनरूफ मी ओपन केलेला आहे. खूप मोठा सनरूफ आहे याला, बघू शकतात तुम्ही हा सनरूफ कसा ओपन झालेला आहे. आता मी बंद करतो सनरूफ. बाकी नॉर्मली जशी आपली गाडी आहे, खूप इझी ड्राईव्ह आहे गाडीला, काही तुम्हाला कन्फ्युजन नाही आहे. म्युझिक सिस्टम तर तुफान आहे हिचा. मी पार्कवर टाकलेली आहे गाडी आणि तुम्हाला म्युझिक सिस्टम दाखवतो मी. गाणी लावली आहेत काही. खूप छान आहे म्युझिक सिस्टम. होममध्ये जातो. पेनड्राईव्ह काढलेला आहे त्यामुळे गाणी नाही लागत आहेत. नॉट प्लेलिस्टमधून येत आहे. तुम्ही बघू शकता सगळं आहे याच्यात. यूट्यूब, हॉटस्टार काय तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला ऑन डिस्प्ले आहे सगळं. खूप मोठा डिस्प्ले आहे. अशा प्रकारे ही गाडी खूपच इझी गाडी आहे. तुम्हाला याच्यात काही करण्याची गरज नाही जास्त, फक्त सीटवर बसा, आपला ब्रेकवर पाय ठेवा, स्टार्ट करा. AC तर खूपच पॉवरफुल आहे याची, बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे मी हा रिव्ह्यू दिलेला आहे. गाडीमध्ये काही कन्क्ल्युजन नाही आहे, एकदम इझी ड्राईव्ह आहे. सेकंड थिंग, एक इंडियन मेड गाडीमध्ये एक मला याच्यात स्पेशालिटी एवढी चांगली वाटली की गिअर शिफ्टिंग जे ऑटोमध्ये होतं फर्स्ट, सेकंड, थर्ड, तर ह्याच्यात खूपच स्मूथ होतो, काहीच झटके लागत नाही. मोस्टली असा मी खूप गाड्या चालवल्या आहेत ऑटोमॅटिक, त्याच्यामध्ये इंडियन गाडीमध्ये शिफ्टिंग गिअरला कधी कधी झटके लागतात, पण ह्याच्यात एकदमच स्मूथ आहे. तर तुम्हाला कशी गाडी वाटली हे तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकतात. हा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सेंड करतो. धन्यवाद.